शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. तुम्ही तणांना एवढं घाबरता का, गवताला इतकं घाबरता का की ज्याच्या भीतीने जे गवत नुकसान करू शकत नाही ते आपण स्वतःहून करून घेतो. कसं, एक फोटो दाखवतो. हा फोटो जर तुम्ही नीट ऑब्झर्व करा मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण तुम्हाला पानं करपलेली दिसत आहेत, पण हा जो लॉस झाला हा करप्यामुळे कमी आणि खाली जर तुम्ही बघितलं तर हिरवं गवत अजिबात नाही आहे. जमिनीकडे बघा, पूर्ण गवत सुकलेलं आहे, ड्राय. आणि हा लेटेस्ट फोटो आहे. हा फोटो मला आलेला आहे ट्यूजडे म्हणजे 26 ऑगस्ट 2025 रोजी. आजची तारीख 28 ऑगस्ट आहे. हा त्या शेतकऱ्याचा फोटो आहे. थोडासा झूम करतो, तुम्ही बघा पूर्ण प्लॉटमध्ये अजिबात हिरवं गवत नाही आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्याने काय केलं माहिती आहे का, तणाला घाबरून ग्लायफोसेट किंवा मिरा 71 किंवा आणखी कुठलं तरी कॉम्बिनेशन याचं वापर या ठिकाणी केला आणि नुकसान करून घेतलं. जे सिस्टमिक तणनाशक आहेत, आंतरप्रवाही तणनाशक आहेत, अशा तणनाशकांचा वापर केळी आणि पपई पिकामध्ये चुकूनही करू नका, हे वारंवार मी सांगतो. आणि जर केला, खोडावर पानावर जर त्याचे फ्युम उडाले, थोडेसे जरी दवबिंदू उडाले, वाफ जरी उडाली तरी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. तर मित्रांनो, केळी पिकामध्ये किंवा पपई पिकामध्ये आंतरप्रवाही तणनाशकाचा वापर अजिबात करू नका. त्याऐवजी फक्त कॉन्टॅक्ट जे तणनाशक आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात सोपं आणि चांगलं ते म्हणजे ग्रामोक्झोन, याचा वापर तुम्ही त्या ठिकाणी 100 मिली प्रतिपंप घेऊन करू शकतात. राहिला प्रश्न करप्याचा, जर करप्याचा प्रादुर्भाव असेल, मला अजून एका शेतकऱ्याने फोटो पाठवले आहेत, मी त्याचे फोटो तुम्हाला दाखवतो. हे सुद्धा फोटो मला कालच आलेले आहेत. बऱ्याचशा केळी बागेमध्ये सध्या ही समस्या दिसते. अजिबात घाबरू नका, ही समस्या इतकी गंभीर नाही आहे की आपल्याला म्हणजे नियंत्रण करता येणार नाही. त्यांचा हा छोटासा व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ तुम्ही बघा. बाग निसवलेली आहे, घड बाहेर पडलेले आहेत, अतिशय चांगल्या क्वालिटीचे घड पडलेले आहेत आणि खालचे सगळे पानं हे पिवळे पडलेले आहेत. अशी जर पोझिशन असेल तर सगळ्यात आधी हे जे पान आहे, हे जे पिवळं पान दिसत आहेत, हे सगळे पानं कट करा. इथून 4 ते 5 ओळीच्या नंतर टाका. त्याच्यावर कुप्रोफिक्स किंवा साधं ब्ल्यू कॉपर 50 ग्राम 100 ग्राम पंपाला घेतलं तरी चालेल, त्याची फवारणी करून टाका, म्हणजे तिथले स्पोर कंट्रोल होतील. संपूर्ण बागेमध्ये जर तुमच्याकडे बोर्डो असेल तर 1% बोर्डो जमिनीवर फवारणी करून टाका. खोड आणि वरती कोसाईड 3000 म्हणजे कॉपर हायड्रॉक्साईड साधारणतः 200 लिटर पाण्याला 500 ग्राम, सोबत ऑक्सिजन 500 मिली आणि एक स्टिकर. यामध्ये निसवलेले घड असतील, मच्छरांचा त्रास असेल तर सुपर कॉन्फिडर 80 मिली याच्यात टाकू शकता आणि पूर्ण प्लॉटमध्ये फवारणी करा. थोडं गडावर जरी उडलं तरी काहीही अडचण नाही. तर करपा नियंत्रण करण्यासाठी मी फवारणी तुम्हाला सजेस्ट केली आहे. आणि तणांना घाबरू नका, तणनाशकाचा वापर करून, आंतरप्रवाही तणनाशकाचा वापर करून आपल्या फळबागांचं नुकसान करून घेऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.